काल प्रसारमाध्यमांमध्ये प्रभाग क्रमांक 41चे भाजपाचे उमेदवार जीवन बापू जाधव यांनी एक प्रतिक्रिया दिली. त्यांचे असे मत होते की आपल्याला या भागाचे कोंढवा बनवायचे नसून तर कोथरूड बनवायचे आहे. याबद्दल आपले काय मत आहे?
तो व्हिडिओ तर मी पाहिला नाही, पण जर त्यांनी प्रतिक्रिया दिली असेल तर पूर्णपणे चुकीची आहे. त्याचा अर्थ काय? कोंढवा कोथरूड बनवायचा आहे, त्याचा अर्थ काय? म्हणजे कोथरूडमध्ये सभ्य लोक राहतात आणि कोंढव्यामध्ये वाईट लोक राहतात. खऱ्या अर्थाने ह्याच्या अगोदर कोंढव्याचेच आमदार होते बीजेपीचे. याचा अर्थ काय, आमदारांनी हे सगळं केलेलं आहे का? तर याचा अर्थ असा आहे की बीजेपीचा हा धंदाच आहे की जाती जातीमध्ये भांडण लावून देणं, तेढ निर्माण करणं आणि त्यानंतर मतं घेणं. म्हणजे त्या जातीचे लोकांची मतदान चालतात पण ती लोक चालत नाही. त्याचा म्हणजे तुम्हाला करायचं काय? तुम्हाला असं करायचं की हिरवा भगवा असं करायचं. आजपर्यंत आम्ही विकासच करत आलो आणि पुढे पण विकास करणार आहेत. त्यामुळे प्रभाग 41 मधल्या सगळ्या नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की हे सगळ्यांकडे दुर्लक्ष करा आणि पूर्णपणे काँग्रेस पक्षाला मतदान करून भरपूर मतांनी निवडून आणा, ही विनंती. धन्यवाद.